सुटला 14 सुटला या मैदानातला आणि 14 मध्ये या ठिकाणी तिघात लढा चालू आहे. कोण होणार या ठिकाणी 14वा गट विजेता? सीमीसाठी पात्र. दोघा तिघात लढा चालू आहे. तिकडं तेज आहे, पलीकडे पण तेज आहे, तिकडं सुंदर अशी गाडी बोलते तेज आणि सुंदरची गाडी अतिशय सुंदर.
वळवा मागा गाडी क्रमांक 15 वळवा. वळवा 15 वळवा. 16 17 18 19 20 तयार आहे का? गाडी क्रमांक 14चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय आझाद अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसला विठ्ठल.